श्रावण मासातील दुसऱ्या सोमवार निमित्त ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
पवित्र श्रावण मासातील दुसऱ्या सोमवारनिमित्त सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी भल्या पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. या प्रसंगी मंदिर परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई तसंच फुलांची सजावट करण्यात आली होती. श्री सिद्धरामेश्वरांच्या योग समाधीवर रंगीबेरंगी फुलांनी बनवलेली आकर्षक मेघडंबरी उपस्थित सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. यावेळी ओम नम शिवायच्या मंत्रघोषामध्ये मंदिर परिसरातील वातावरण भक्तिमय झालं होतं. श्रावण सोमवार निमित्त दर्शनासाठी आलेल्या भाविकांमध्ये अगदी लहान बालकांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांचाच सहभाग दिसून येत होता. सिद्धरामेश्वरांपुढं हात जोडून नतमस्तक होऊन प्रत्येकजण मनोभावे ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांना साकडं घालताना दिसून येत होता. भाविकांची अलोट गर्दी, प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील प्रसन्न भाव, श्रावण उत्सवानिमित्त थाटण्यात आलेल्या विविध स्टॉलवरची रेलचेल, सतत ऐकू येणारा घंटानाद, मंदिराच्या सभोवताली पाण्यानं तुडुंब भरलेला तलाव, या सर्वच गोष्टींमुळं श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील वातावरण भारावून गेलं होतं.
संदीप गॅस अप्लायन्सेस, जुन्या शेगडीवर एक्सचेंज ऑफर, वीस ते साठ टक्केपर्यंत डिस्काउंट. गॅस गिझर पाच हजार पाचशे रुपयापासून सुरुवात. हॅवेल्स प्रोडक्टवर पंचेचाळीस टक्केपर्यंत सूट. दहा हजार पर्यंतच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. सोलापूर शहरातील सर्वात मोठे गॅस आणि किचन अप्लायन्सेसचे शोरूम. तीनशे पेक्षा जास्त व्हरायटीज एकाच छताखाली. चिमणी गॅस वूड बारा हजार नऊशे नव्याण्णव रुपयापासून सुरुवात. सिंगल बर्नर शेगडी ते पाच बर्नर शेगडीचे आकर्षक व्हरायटीज उपलब्ध. तेव्हा आपले गॅस फक्त संदीप अप्लायन्सेस शोरूम मधूनच. हॉटेल मेन गॅस पाईपलाईन, मंगल कार्यालय, घरगुती गॅस गिझर, कॉलेजमधील लॅब बर्नर, सोनार व टेक्स्टाईल कलर केमिकलसाठी उत्कृष्ट दर्जाची गॅस पाईपलाईन करून मिळेल. संदीप गॅस अप्लायन्सेस, तेरा, सोमवार पेठ, भावसार रोड, सोलापूर चारशे तेरा शून्य शून्य दोन. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी चोवीस आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी पंच्याण्णव शहाऐंशी.
T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style.
We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact eight zero double five five zero double nine double nine. Get three months, six months or one year package and get one month free. Believe in fitness, believe in T N S. Our address, Old W I T College, New Pachapet, Sholapur.